नमस्कार मित्रांनो, भारत दर्शन या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले परत एकदा हार्दिक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एका नव्या व्हिडिओमध्ये श्री खंडोबा क्षेत्र जेजुरी येथील माहिती. जेजुरी ही आपल्या सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं ठिकाण आहे जे की पुणे जिल्ह्यात असून सासवड तालुक्यामध्ये येतं. श्री खंडोबा जेजुरी इथे जाण्यासाठी आपल्याला पर्याय म्हणजेच वाहन जे आहेत ते म्हणजे बस आहे, इथे रेल्वे उपलब्ध नाहीये. पुण्यावरनं सासवडवरनं आपल्याला वाहन आहेत आणि पुण्यावरनं अगदी म्हणजे अगदी पुणे ते जेजुरी हे 60 किलोमीटर अंतर आपल्याला बाय बाईक, प्रायव्हेट वाहनाने किंवा बसने सुद्धा जाऊ शकतो. तर पुढे इथे गेल्यानंतर आपल्याला ह्यांची पार्किंगची व्यवस्था आहे, जी की जर आपण प्रसाद घेतला, काही प्रसादाची दुकाने आहेत, प्रसाद जर घेतला तर ही पार्किंग मोफत आहे आणि जर प्रसाद नाही घेतला तर आपल्याला ही पार्किंग 50 रुपये प्रति वाहन चार्जेस लागते. त्यानंतर इथे हा मानाचा नंदी जो सुरुवातीलाच लागतो, जो की खंडोबा हे महाराष्ट्रातील अनेक कुटुंबाचे कुलदैवत आहे, आपल्याला माहीतच आहे आणि जेजुरी हे त्याचे मुख्य स्थान आणि त्यातला नंदी. इथे आपल्या जेजुरीमध्ये हवेत हळद म्हणजेच भंडारा उधळण्याची परंपरा आहे, ज्यामुळे संपूर्ण वातावरण पिवळ्या रंगाने अगदी भरून जातं. जेजुरी हे पुणे जिल्ह्यातील अगदी प्राचीन ठिकाण असून गडावर मंदिर आहे आणि इथे जाण्यासाठी अनेक पायऱ्या आहेत. कोणी बोलतं 400 आहेत, कोणी बोलतं 200 प्लस आहे आणि काही लोक असे पण मानले जातात की 5.5 लाख पायऱ्या ह्या दुसऱ्या दिशेने आहेत ज्या की येतात. आता ह्याला इतिहासाचा काहीतरी पाठपुरावा असेल तेव्हाच ह्या गोष्टी होतात. आणि ह्याचा प्राचीन इतिहास जर बघायला गेलं तर ह्या मंदिराची उत्पत्ती ही 12व्या आणि 13व्या शतकातील असल्याचे मानले जाते. छत्रपती श्री शिवाजी महाराज, साताऱ्याचे शाहू महाराज आणि पेशवे यांच्यासह अनेक मराठा सरदारांनी या मंदिराला दैवताचा नवस पूर्ण झाल्यानंतर मौल्यवान वस्तूही अर्पण केल्या आहेत. मंदिर एका उंच डोंगरावर गडकोट स्वरूपात बांधलेले आहे, ज्याला संरक्षणात्मक तटबंदी आहे. अनेक कुटुंबे आपल्या मुला-मुलींच्या लग्नानंतर नवस फेडण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी जेजुरीत भेट देतात. जेजुरीची सर्वात मोठी ओळख म्हणजे येथील भंडारा उधळण्याचा उत्सव. भाविक यळकोट यळकोट जय मल्हारच्या जयघोष करत हवेत देवावर भंडारा उडवतात, ज्यामुळे संपूर्ण गड हा पिवळा जर्द रंगाने न्हावून निघतो. मूर्तीमध्ये अनेकदा त्यांच्यासोबत त्यांची प्रमुख पत्नी म्हाळसा आणि तसेच दुसरी पत्नी बानाई आणि एक कुत्रा देखील दिसतो. हे संपूर्ण दृश्य मणी आणि मल्ल या राक्षसांशी केलेल्या युद्धाचे प्रतीक आहे, जिथे कुत्रा आणि पत्नींनी त्यांना मदत केली होती. खंडोबा हे भगवान शिवाचे क्रूर योद्धा रूप मानले जातात. मूर्तीमध्ये त्यांना एका देखण्या तरुणाच्या रूपात दाखवले आहे, ज्यांना भव्य मिशा आणि दाढी आहे. शांत आणि सुखद दर्शनासाठी हिवाळ्यातील सामान्य दिवस उत्तम आहेत. जर तुम्हाला उत्सवाचा भाग व्हायचेच असेल तर चंपाष्टमी आणि चैत्र पौर्णिमेच्या वेळी अवश्य भेट द्या, खूप मज्जा येईल.
अशा प्रकारे जेजुरी हे केवळ एक मंदिर नसून ते महाराष्ट्राच्या धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे एक महत्त्वाचे केंद्रबिंदू आहे. आपण बघू शकता की किती पिवळं जरद अख्खं मंदिर हे न्हावून गेलेलं आहे हळदीने. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण आपल्याला भारत फिरायचा आहे, तेही सर्वांना सोबत घेऊन. तुम्ही माझे व्हिडिओ बघाल तेवढंच माझं इन्कमसुद्धा होईल आणि मी याच इन्कममध्ये पूर्ण भारत दर्शन करेल आणि तुम्हालाही दाखवेल. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.